नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, सर्व जिल्ह्यांसाठी सरसकट पिक विमा जाहीर, हेक्टरी मिळणार छत्तीस हजार रुपये. तर जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर अपडेट आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर दोन हजार चोवीस म्हणजेच माग दोन हजार चोवीस या वर्षी खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना पिकांचं हे मोठं नुकसान झालं होतं. तर जिल्ह्यातील दहा लाख सत्तावन्न हजार पाचशे आठ शेतकऱ्यांनी सहा लाख एकावन्न हजार चारशे बावीस हेक्टर क्षेत्रावरती पिक विमा हा उतरवला होता. यात अधिसूचनेनुसार तीनशे पा सहासष्ट कोटी पन्नास लाख रुपये व स्थानिक नैसर्गिक आपत्ती व काढणी पश्चात नुकसान या घटकांतर्गत एकशे सहा कोटी असे एकूण चारशे बहात्तर कोटी एकावन्न लाख रुपयांचं वाटप हे करण्यात आल्याची माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाऊसाहेब बऱ्हाटे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, नांदेडला प्रधानमंत्री पिक विमा योजना युनायटेड इंडिया जनरल इन्शुरन्स कंपनीमार्फत राबवली जाते. शेतकऱ्यांना नुकसानीच्या पंचवीस टक्के आगाऊ रक्कम मिळावी यासाठी जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी सोयाबीन, खरीप ज्वारी, कापूस व तूर पिकांसाठी निव पिकांसाठी मिड सीझन डायव्हर्सिटीची अधिसूचनाही लागू केली होती. तर आता या अधिसूचनेनुसार पिक विमा कंपनीने तीनशे सहासष्ट कोटी पन्नास लाख रुपये रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमाही करण्यात आली आहे. तर मित्रांनो, आता याचबरोबर पिक विमा योजनेतील स्थानिक नैसर्गिक आपत्ती व काढणी पश्चात नैसर्गिक नुकसान या घटकांतर्गत प्राप्त पूर्व सूचनांचे पंचनामे करून तिसऱ्या हप्त्यात अनुक्रमे नव्याण्णव कोटी पासष्ट लाख रुपये व सहा कोटी छत्तीस लाख रुपयांची रक्कम ही वाटप करण्यात आली आहे. तर सन दोन हजार ते बावीस ते दोन हजार तेवीसमध्ये विविध घटकांतर्गत एकूण बहात्तर कोटी एकावन्न लाख रुपयांचं वाटपही करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, आता पीक काढणी प्रयोगानुसार उंबरठा उत्पन्नावर आधारित पिक विमा ज्या महसूल मंडळांना लागू होईल अशा सर्व म-, संबंधित शेतकऱ्यांना जी रक्कम वाढीव मिळेल ती यानंतर जमा करण्यात येते. या व्यतिरिक्त पंच्याहत्तर टक्के नुकसान भरपाई अशी कुठल्याही प्रकारची वेगळी तरतूद पिक विमा योजनेत नाही. तर शेतकऱ्यांनी चुकीच्या संदेशाला बळी पडू नये असं आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाऊसाहेब बराठे यांनी केलेले आहे. तर मित्रांनो, ही होती आजची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.